नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि homemade happiness by Aparna या माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात प्रथम सर्वांना महालक्ष्मी पूजेच्या गुरुवारच्या व्रतपूजेच्या मनापासून शुभेच्छा. आणि मला कमेंट करून आपण नक्की कळवा की कोण कोण गुरुवारचं व्रत करते लक्ष्मी आईचं, हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे की गुरुवारचं लक्ष्मी मातेचं व्रत मी कसं केलं आहे, संपूर्ण पूजाविधी आणि लक्ष्मीची पूजा मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला चॅनलचं नोटिफिकेशन येईल व्हिडिओचं आणि आपला व्हिडिओ मिस होणार नाही. मी माझ्या चॅनलवरती असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकत असते, ज्यामध्ये skin care routine, home maintenance, tips आणि ट्रिक्स, डी आय वाय सगळं काही मी आपल्यासोबत शेअर करत असते. सोबतच माझं डेली रुटीनही मी आपल्यासोबत शेअर करत असते. तर be sure to subscribe the channel. Okay, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर चौरंगावरती मी एक लाल रंगाचा पूजेचं वस्त्र अंथरलं आहे आणि त्यावरती एक लक्ष्मीचा फोटो ठेवला आहे आणि त्यावरती थोडेसे तांदूळ टाकणार आहे. आपण तांदूळाचं स्वस्तिकही काढू शकतो आणि त्या तांदूळावरती थोडेसे हळद आणि कुंकू टाकणार आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल, पैसा आणि सुपारी असं सगळं टाकून मी देवीला जे वस्त्र परिधान करणार आहे ते मी यावरती आता नेसवणार आहे. हा ब्लाऊज पीस घेतला आहे मी, याचं फोल्ड करून मी अशा पद्धतीनं साडी नेसवत आहे लक्ष्मी आईला. आणि आता यावरती मी एका नारळाला लक्ष्मीचा मुखवटा ठेवणार आहे आणि याला सगळे दागिने घालणार आहे मी. आपण दागिने नाही घातले किंवा नुसतं नारळ ठेवलं तरी चालतं, पण मला ह्या सर्व गोष्टी आवडतात म्हणून मी करते आहे. पण नारळावरती जर लक्ष्मीचा मुखवटा ठेवला तर तो एकदमच उठून दिसतो, त्यामुळं ज्याची जशी आहे क्षमता त्या पद्धतीनं आपण मुखवटा घेतला तरी काही हरकत नाही किंवा नुसतं नारळ जरी घेतलं तरी काही हरकत नाही. तर ही पाच प्रकारची पान झाडाची पाने घ्यावी लागतात पूजेला, ती मी आता यामध्ये ठेवते आहे. आणि आपण बघा नारळावरती लक्ष्मी आईचा मुखवटा ठेवल्यानंतर किती प्रसन्न वाटतं आहे, किती छान वाटतं आहे. आणि मी आता मोत्याचे दागिने सर्व काही माझ्याकडे जेवढे अवेलेबल असतील त्यातले एक दोन तीन दागिने आणि एक मंगळसूत्र घातलं आहे आणि हे चक्र माझ्याकडे होतं म्हणून मी घालतीये. यामुळे लुक एकदम छान दिसतो लक्ष्मी आईचा. ही एक छोटीशी चुनरी आहे, ती मी लक्ष्मी आईला घालणार आहे. आणि अशा पद्धतीनं भव्य असं लक्ष्मीचं रूप दिसत आहे. आणि हे आंब्याचे फाटे शुभ असतात म्हणून मी येथे ठेवलं आहे. विड्याच्या पानावरती मी लक्ष्मी आणि गणपतीची स्थापना करणार आहे. त्यासाठी मी दोन दोन विड्याची पाने ठेवली आहेत आणि त्यावरती अक्षदा टाकल्या आहेत. लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे होती म्हणून मी घेतली आहे, आपल्याकडे नसेल तर काही हरकत नाही, फक्त गणपती ठेवला तरी चालेल. माझ्याकडे गणपतीची पण मूर्ती होती म्हणून मी गणपतीची मूर्ती ठेवली आहे, नाहीतरी गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारीचाही वापर करू शकतो आपण. तर पंचामृताने मी आंघोळ घालतीये आणि नंतर साध्या स्वच्छ पाण्याने आंघोळ घालतीये गणपतीला आणि लक्ष्मीला. आणि ते दोन्हीही मूर्त्या मी आता विड्याच्या पानावरती ठेवणार आहे. माझ्याकडे श्रीयंत्र आहे, लक्ष्मी यंत्र, त्यामुळे ते पण मी येथे ठेवतीये. आपल्याकडे नसेल तर आपण नाही ठेवलं तरी चालेल. लक्ष्मी यंत्रावरती, श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ, हे सर्व काही ऑप्शनल आहे. आपल्याकडे असेल तर आपण ठेवू शकतो, नाही नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि माझ्याकडे श्रीयंत्राचा शिक्का होता बंदा, तो पण मी येथे ठेवला आहे. आणि आता मी दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घेणार आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहिल्यानंतर दीपपूजन सगळ्यात महत्त्वाचं आहे कुठल्याही पूजेमध्ये. मी सगळी स्थापना वगैरे झाल्यानंतर दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घेतली आहे. आणि मी रांगोळी सर्व काही पूजा वगैरे झाल्यावर काढणार आहे, कारण की पाय वगैरे लागून, कपडे वगैरे लागून रांगोळी खराब होते, त्यामुळे मी थोड्या वेळानंतर रांगोळी काढणार आहे. दोन तेल तेलाचे आणि दोन तुपाचे दिवे अशा पद्धतीने मी लावून घेतलेले आहेत आणि सर्व दिव्यांची मी पूजा करून घेतली आहे. आणि सर्व अशा पद्धतीने मांडणी म्हणजे स्थापना करून घेतल्यानंतर आता आपण देवी आईची पूजा करूया. त्यासाठी मी अगोदरच पंचामृताने स्नान घातलेली आहे देवाला, त्यामुळे आता मी फक्त स्वच्छ पाण्याने स्नान घालणार आहे. म्हणजेच थोडं थोडंसं पाणी शिंपडून त्यावरती हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वगैरे वाहून पूजा मी करणार आहे. आपण बघा पूजा केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे देवी आईचं रूप. आणखी पूजाही झाली नाही माझी पूर्ण, अर्धवटच पूजा झाली आहे, तरी पण एकदम सुंदर असं दिसत आहे देवीचं रूप. आणि मी हे दोन हार आणले आहेत, ते पण मी लक्ष्मीला घालते आहे. एक फोटोला घालणार आहे आणि एक लक्ष्मी आईला घालणार आहे. त्यामुळे एकदम सुंदर दिसेल आपली लक्ष्मी आई.
आपण या सर्व गोष्टी ज्या काही करतो त्यामुळे आपल्या घरी एकदम प्रसन्न वातावरण राहतं. लक्ष्मी देवीचा भरपूर आशीर्वाद आपल्याला लागतो. मार्गशीर्ष महिन्याचे हे गुरुवार एकदम उत्तम असतात सर्व व्रतामध्ये. कृष्णाने आपल्याला सांगितलेलं आहे श्रीमद भगवद्गीतेमध्ये, मासा माझी मार्गशीर्ष, म्हणजेच सगळ्या महिन्यांमध्ये मार्गशीर्ष हा महिना एकदम उत्तम आहे. आपण जे काही करतो ते एकदम पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये येणारं हे लक्ष्मीचं व्रत एकदम फलदायी आणि आरोग्यसंपन्न आणि एकदम लवकर लक्ष्मी आई प्राप्त होणारं व्रत आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हे व्रत केलं पाहिजे असं मला वाटतं. तर मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि अगरबत्ती पण लावलेली आहे. देवी आईसाठी मी येथे तांब्यामध्ये पाणी ठेवलं आहे. वस्त्रमाळ घालून घेत आहे देवी आईला आणि अशा पद्धतीनं माझी पूजा झालेली आहे. तर या पूजेमध्ये जे महत्त्व सांगितलेलं आहे ते म्हणजे कहाणीचं आहे. तर मी कहाणी पण वाचणार आहे. नैवेद्य आणि आरती करून घेतल्यानंतर पूजा माझी झालेली आहे आणि हे दोन जे मी कवड्याचे दिवे घेतलेले आहेत ते मी सगळ्यात नंतर लावणार आहे. मी अगोदरच चार दिवे लावून घेतलेले आहेत. फक्त मी हे दिवे देवीला कवड्या आवडतात म्हणून हे दिवे ठेवले आहेत. आणि आपण बघा किती सुंदर दिसत आहे देवीचं रूप, एकदम प्रज असं बघतच बसावं वाटत आहे देवीकडे. आणि मला तर इथून उठण्याची अजिबात इच्छा नव्हती. मी दहा ते पंधरा मिनिट पूजाही झाल्यानंतर अशीच इथे बसून होते देवीजवळ. या व्रताचा महिमा आगाध आहे, तर आपण सर्वांनी हे व्रत करा आणि देवी आई आपल्याला आशीर्वाद देवो आणि आपल्यावर सदैव प्रसन्न राहो ही मी देवीच्या चरणी प्रार्थना करते. सर्व पूजा करताना आपल्याला देवीचं देवीचा बीजमंत्र किंवा श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. त्यामुळे देवी एकदम लवकर पावते आपल्याला आणि ह्या व्रताचं फळ आपल्याला लवकर मिळतं. देवीला लवकरात लवकर प्रसन्न करून घेण्याचा मंत्र म्हणजे देवीची उपासना. सगळ्यात देवीची आवडती उपासना म्हणजे देवी स्तुती किंवा देवीचे मंत्र किंवा देवीचं नाम. आपण नुसत्या नामस्मरणानेही देवीला प्रसन्न करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं देवी आईची पूजा झालेली आहे. जर आपल्याला माझा हा पूजेचा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you for watching. Bye bye.